ठाणे भाजप महिला मोर्चाने संजय राऊत यांच्या प्रतिमेला जोडे मारून केले आंदोलन लाडकी बहीण योजनेबद्दल संजय राऊत यांनी काढलेल्या अनुद्गाराबद्दल ठाणे भाजप महिला मोर्चाने वर्तकनगर येथील कार्यालयाबाहेर संजय राऊत यांच्या प्रतिमेला जोडो मारो आंदोलन केले आता फक्त प्रतिमेला जोडे मारले आहेत यापुढे त्यांच्या विरोधात रस्त्यावर उतरून आंदोलन करू अशी संतप्त प्रतिक्रिया यावेळी महिलांनी दिली विधानसभा निवडणुकीत महायुतीने पंधराशे रुपये देऊन महिलांची मतं विकत घेतली असे उद्गार संजय राऊत यांनी काढले होते या मूळ महिला वर्गाचा अपमान झाला आहे त्याचा निषेध करण्यासाठी हे आंदोलन छेडण्यात आले होते यावेळी माजी नगरसेविका अर्चना मणेरा नम्रता कोळी नौपाडा मंडळ अध्यक्ष वृषाली वाघुले ठाणे शहर जिल्हा सचिव श्रुतिका मोरेकर तृप्ती पाटील महिला मोर्चा अध्यक्ष स्नेहा पाटील कासारवडोली महिला मोर्चा सचिव पार्वती हंबीर महिला सरचिटणीस शीतल कारंडे उपस्थित होत्या आज सकाळी जे संजय राऊत सारखे जे कोंबडा म्हणतात सकाळी जो आरवणारा कोंबडा आहे सायको जो आहे त्यांनी सकाळी आज एक चुकीचं वक्तव्य केलंय बहिणींबद्दल चुकीचं वक्तव्य केलंय की लाडली बहीण जे योजना मार्फत जे पंधरा रुप पंधराशे रुपये जे बहिणींना मिळालेले आहेत तर ते त्यांनी असं आपल्या सरकारनी त्यांना ते देऊन त्यांचे मतं विकत घेतले असं संजय राऊतनी वक्तव्य केलेलं आहे तर त्यांना हे वक्तव्य करताना त्यांना लाज वाटायला पाहिजे होती त्यांनी ह्याच्यात फक्त बहिणींचा अपमान न करता लक्ष्मीचा पण अपमान केलेला आहे पंधराशे रुपये हे त्या माऊलीला हे त्या बहिणीला किती महत्त्वाचे आहेत हे कदाचित त्यांना कळलेलं नसेल पण जिनी ते पैसे घेतलेले आहेत तिने आपल्या घरासाठी त्याचा वापर केला असेल आपल्या मुलाबाळांसाठी त्याचा वापर केलेला असेल त्याच्यामुळे हे जे वक्तव्य त्यांचं आहे ते अतिशय चुकीचं आहे लज्जास्पद आहे आणि त्यांनी जोडे खावे असेच त्यांचं हे वक्तव्य आहे आणि आम्ही भाजपा ठाणे आणि महिला मोर्चा मार्फत आम्ही सगळे जण मिळून याचा निषेध करत आहोत आणि सगळ्या बहिणी मिळून यांना जोडे मारत आहोत आणि हीही आमची कठोर मागणी आहे आमची की त्यांनी सगळ्या बहिणींची इथे माफी मागावी कारण बहिणींना विकत घेणं हे त्यांनी सांगितलं हे चुकीचं वक्तव्य जे त्यांनी केलेलं आहे त्याच्यासाठी त्यांनी सगळ्या बहिणींची माफी ही मागितलीच पाहिजे आणि त्यांनी जर ही माफी नाही मागितली तर त्यांनी ही माफी नाही मागितली आणि आम्ही इथे आंदोलन केलं आम्ही रस्त्यावरती उतरू सर्व महिला आम्ही रस्त्यावर आंदोलन करू महिला मोर्चाचा महिला मोर्चा आपण सर्व महाराष्ट्र बघत आहे की विधानसभेच्या विजयानंतर जे काही महिलांनी जो काही विश्वास असेल जे काही प्रेम असेल महायुती सरकारला दिलेला आहे हे कुठेतरी विरोधक पचवू शकत नाहीत आजवर पचवू शकत नाहीत जसा विजय डिक्लेअर झाला त्यानंतर राज्यभर याच विरोधी पक्षातल्या काही नेत्यांनी आंदोलन केली आणि चुकीच्या संदेशाखाली स्वतःच्याच कार्यकर्त्यांना पळवताय की बॅलेट पेपरवरती इलेक्शन घ्या मला एक युवक म्हणून कुठल्याही पक्षाची कार्यकर्ता म्हणून मी इथे बोलत नाही एक युवक म्हणून मी विरोधकांना हे सांगते की तुम्ही आत्मनं फक्त मूर्ख दिसत आहे आज जग कुठचं कुठे पोचलंय लोकसभेला जेव्हा ईव्हीएम व्ही एम मतदान झालं त्यावेळेस तुम्हाला बॅलेट पेपर आठवले नाहीत त्यावेळेस त्यावेळेस असलेल्या विरोधकांनी किंवा आमच्या पक्षाने भारतीय जनता पार्टीने हा प्रश्न विचारला नाही पूर्णपणे जो काही पराभव होता तो आम्ही पचवून घेतला स्वीकार केला काम केलं आणि पुन्हा जनतेतनं निवडून आलो हे का विरोधक करू शकत नाहीत का म्हणून यामध्ये लाडकी बहीण योजनेच्या महिलांना सतत त्यांचा अपमान जा केला जातो का म्हणून ज्या योजना केल्या त्यांना सतत नावं ठेवली जातात वर्षानुवर्ष जेव्हा तुमचं सरकार होतं जेव्हा काँग्रेसचं सरकार होतं त्यांनी महिलांबद्दल काय निर्णय घेतले काय त्यांच्या उपयोगात निर्णय घेतले काहीही निर्णय घेतले नाहीत त्यामुळे मी वारंवार हेच म्हणते की या सरकारने याच्या आधीच्या सरकारने स्वतः काही केलेलं नाही आणि हे दुसऱ्यांनाही काही करू देणार नाहीत फक्त नावं ठेवणार आणि महाराष्ट्राच्या जनतेने हे पाहिलेलं आहे आणि त्यामुळे तुम्ही विधानसभेमध्ये जो काही एक चांगला निकाल उदाहरण आहे की आता जनता संतापलेली आहे आणि आता जनतेने ठरवलेलं होतं की आम्हाला महायुतीला निवडून द्यायचं आहे आणि त्यामुळे तो निकाल लागलेला आहे मी विरोधकांना एवढंच सांगेन की ह्या पचवून घ्या किंवा वेड्यासारखी जरी आंदोलनं केली पुढे पुन्हा एकदा महापालिका इलेक्शन येणार आहेत त्यामध्ये सुद्धा जनता तुम्हाला तुमची जागा दाखवून देईल